छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त सोयगाव तालुक्यामध्ये सावळदबारा येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या निमित्ताने भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये आदिवासी बांधव आणि गावकऱ्यांनी सहभाग नोंदवत आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवलंय. यावेळी आदिवासी तरुणींनी आपल्या समृद्ध संस्कृतीचा आविष्कार सादर केलाय. पारंपरिक धनुष्यबाण हाती घेऊन आदिवासी मिरवणूक नृत्य सादर करत होते. पारंपरिक वाद्य, त्यावर ठेका धरणारे पारंपरिक वेशभूषेतील तरुण मिरवणुकीमध्ये सर्वांचेच लक्ष वेधून घेत होते. आदिवासी वाद्यांच्या निनादाने शहरातील रस्ते दुमदुमून गेले होते. महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, वीर एकलव्य, खाजा नाईक आणि बिरसा मुंडा महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करून रॅलीची सुरुवात करण्यात आली आहे. आदिवासी कुलदैवतांचा गौरव, आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या या मिरवणुकीमध्ये आदिवासी वीर बिरसा मुंडा, खाजा नाईक, जयपाल मुंडा, वीर एकलव्य यांसह अनेक क्रांतिकारी आणि आदिवासी दैवतांचा गुणगौरव करण्यात आला. गावातून मिरवणूक शांततेत काढण्यात आली आहे. पूर्ण मिरवणुकीला बंदोबस्त फर्दापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे आणि उपनिरीक्षक सुग्रीव चाटे यांच्या मार्गदर्शनाखाली सावळदबारा पोलीस चौकीचे बीट जमादार मिरखा तडवी, पोलीस अंमलदार शिवदास गोपाल यांनी चोख बंदोबस्त देऊन मिरवणूक शांततेत पार पडली. मिरवणुकीमध्ये गावातील आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.